दिवसा घरफोडी करणाऱ्या सराईत चोरट्यास अटक, वडूज पोलीस स्टेशनची कौतुकास्पद कामगिरी. कातरखटाव येथे दिवसा घरफोडी करणाऱ्या अट्टल चोरट्याला वडूज पोलिसांनी मोठ्या शितापीनं ताब्यात घेऊन मोठी कामगिरी केली आहे. याबाबत वडूज पोलिसांचा जिल्हा पोलीस प्रमुखांनी सन्मान केलाय. कातरखटाव व तडवळे या ठिकाणी रमेश मारुती बागल यांच्या बंद घराच्या दरवाजाची कडी उघडून घरातील कपाटाचे लॉकर तोडून अंदाजे 6 तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम, नवनाथ मुरलीधर ढोले यांच्या कपाटातील 3 तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा ऐवज चोरून नेला होता. वडूज पोलिसांनी घटनास्थळाची बारकाईने पाहणी करून गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी इब्राहिम अब्बास अली शेख, वय वर्ष 25, राहणार सूर्यवंशी मळा, कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा यांना केली असल्याची खात्रीशीर माहिती मिळवली. त्यानुसार वडूज पोलीस पथकाने कराड, कडेगाव, जिल्हा सांगली येथे साध्या वेशात राहून यातील संशयित इब्राहिम शेख याचा शोध घेतला, तर त्याचे दुचाकीवरून कर्नाटक राज्यातील विजापूर येथे जात असल्याची माहिती मिळाल्यानं कराड येथील कर्वेनाका परिसरात पाठलाग करून त्यास ताब्यात घेतलं. त्याने वरील दोन्ही गुन्हे केल्याचं सांगितलं. त्यास अटक करून त्याच्याकडून दोन्ही गुन्ह्यातील 100% मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर आरोपीविरुद्ध यापूर्वी कराड तालुका, उमरज, ढेबेवाडी, कासेगाव, विटा, चिंचणी, वांगी, कोडोली, जिल्हा कोल्हापूर येथे घरफोडीचे एकूण 7 गुन्हे दाखल आहेत. समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा, डॉक्टर वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग श्रीमती अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली घनश्याम सोनवणे, पोलीस निरीक्षक रुपाली मोरे, रामचंद्र कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रणधीर करचे, पोलीस हवालदार शिवाजी खाडे, शशिकांत काळे, अमोल चव्हाण, किरण चव्हाण, मोहन नाचन, प्रमोद चव्हाण, गजानन तोडकर, प्रशांत ताटे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिरकुळे, कुंडलिक कटरे, सत्यवान खाडे, जयदीप लवळे, प्रीती पोतेकर, दीनानाथ जाधव, अमोल निकम व पोलीस पथक यांनी केली. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.